नमस्कार. आपण कोल्हापूरपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गारगोटी या गावात आहोत. महाराष्ट्र शासनाचे गेली तीस वर्षे अधिस्वीकृतीधारक असलेले ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर सुभाष केशवराव देसाई आपल्यासोबत आहेत. चला तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. एकोणीसशे एकोणसत्तरपासून प्रणव त्रैमासिकाचे आपण संपादन केले आहे. त्यावेळेपासून आत्तापर्यंत आपली प्रदीर्घ काळाची पत्रकारितेतील वाटचाल याविषयी थोडेसे सांगा.
नमस्कार. आपण म्हणतात तसं मी गारगोटीतून चांगलं शिक्षण मिळावं म्हणून कोल्हापूरला न्यू हायस्कूलमध्ये दहावी इयत्तेमध्ये दाखल झालो आणि त्यावेळेला दत्ताबाळांचा परिचय झाला आणि दत्ताबाळांचा परिचय झाल्यानंतर त्यांनी एकदा मला सहज सांगितलं की श्रीपाद शास्त्री किंजवडेकरांचा कार्यक्रम आहे आपल्या इथे आणि तुम्ही त्याचं रिपोर्टिंग करा म्हणून. मला रिपोर्टिंगवर काहीच माहीत नव्हतं, पण मी ते जे लिहून काढलं ते त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी मला सांगितलं हे दैनिक पुढारीच्या गगो जाधवांना नेऊन द्या आणि मी तसं गगो जाधवांना ते दिलं आणि त्यांनी ते दुसऱ्या दिवशी <clears throat> दैनिक पुढारीमध्ये छापलं. ते पाहून दत्ताबांना असं वाटलं की प्रणव त्रैमासिक जे त्यांचं होतं त्याचं मला संपादक करावं आणि मला त्यांनी संपादक केलं आणि एकोणीसशे एकोणसत्तरला सव्वीस जानेवारीला प्रणवचा पहिला अंक मी काढला आणि त्याचा मी संपादक होतो. यानंतर लोकसत्ता आणि इंडियन एक्सप्रेस दोन्हीचा मी प्रतिनिधी होतो. त्यानंतर काही वर्षानंतर प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाची ऑफर आली आणि मग दहा वर्ष मी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचं काम केलं. त्यानंतर मग पुढे चार वर्ष टाइम्स ऑफ इंडियाचं केलं.
सर, तुमची डॉक्टरेट फिलॉसॉफीमधली आहे. डिलीटसारखी सर्वोच्च पदवी मिळून सुद्धा तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात उच्च पदस्थ म्हणून काम करण्यापेक्षा जर्नलिझममध्ये कसे वळला?
बरोबर. छान प्रश्न आहे तुमचा. त्याचा असा भाग आहे की मी स्वामी विवेकानंदांच्या विचाराचा फॉलोअर आहे. मी महात्मा गांधी स्टडी सेंटरलाही फिलॉसॉफी ऑफ गांधी शिकवत होतो. माझ्या असं लक्षात आलं की विवेकानंदांचा जो मेसेज आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय आत्मनो मोक्षार्थ जगद हितायच, तुमचा मोक्ष वगैरे काय मुक्ती वगैरे स्वर्ग वगैरे मला त्याची गरज नाही, परंतु बहुजनांचं अधिक तर अधिक कल्याण, अधिक लोकांचं अधिक कल्याण करावं आणि यासाठी विवेकानंदांनी सुद्धा मासिकाचा, वृत्तपत्राचा आधार घेतला होता. <clears throat> आणि त्यांच्या नंतरसुद्धा जीवन विकासारखी मासिकं विवेकानंदांच्या विचाराच्या प्रसारासाठी चालू होती. त्यामुळं अरविंद महर्षी जरी योगाकडे नंतर वळले तरी ते पूर्वीचे जहाल क्रांतिकारक होते, त्यांनी वृत्तपत्राचा वापर केला होता. महात्मा गांधींचा सुद्धा अभ्यास जर केला तर गांधींनी हरिजनपासून इंडियन ओपिनियनपर्यंत अनेक त्यांनी वृत्तपत्र माध्यमाचा उपयोग केला. आणि माझ्या असं लक्षात आलं, जर समाजाची खरी सेवा तुम्हाला करायची असेल तर शिक्षक होऊन, आर्थिक स्वास्थ्य घेऊन तुम्ही सुख सुखासीन जीवन जगू शकता, पण एखाद्या फकीरासारखं, संन्याशासारखं, विवेकानंदांच्यासारखं जर काम करायचं असेल तर जर्नलिझममध्ये तुम्ही राहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं मला नित्य नूतन चॅलेंज देणारं ही फील्ड मला अतिशय माझं त्या क्षेत्रावर प्रेम जडलं. आणि मग मी कोणत्या नोकरीची मोठ्या ऑफर असून सुद्धा मी तिकडं न जाता जर्नलिझममध्ये आलो.
सध्या ऑनलाईन जर्नलिझमचा जमाना आहे, म्हणजे ऑनलाईन जर्नलिझम उदयास येत आहे. तर ऑनलाईन जर्नलिझममुळे प्रिंट मीडिया बंद पडेल का? तुम्हाला काय वाटतं?
मला तसं वाटत नाही. त्याचं कारण असं की तो माझा सुद्धा एक भ्रम होता. मला वाटायचं की वृत्तपत्र, प्रिंट मीडिया बंद पडेल, तसं पडत नाही, एक भाग आहे. आणि वृत्तपत्रांचं मात्र जे मूल्य म्हणाल ते मात्र आमच्या वेळचं मूल्य आणि आताचं मूल्य जर विचार कराल तर मला असं वाटतं की खूप खूप कमर्शियल झालेलं आहे, जगच कमर्शियल झालं आहे की आज आम्हाला वृत्तपत्रामध्ये, मीडियामध्ये आणि प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पूर्ण समाजाला, समाज मनाला अशी एक सूचना दिली जाते की ज्या सूचनेमध्ये राजकारणाशिवाय काहीही नाही. आज आम्हाला साहित्याची भूक आहे ती वृत्तपत्रातून भागत नाही. फक्त धर्म, अतिधार्मिकता आणि अतिराजकारण ह्यामुळं स तरुण पिढीची मनंसुद्धा व्यापक होत नाहीत. बहुजन हिताय बहुजन सुखाय या न्यायाने वृत्तपत्रांनी, प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाने वागलं पाहिजे.
धन्यवाद सर, आपण आपला वेळ आम्हाला दिलात. आत्ताच आपण ज्येष्ठ पत्रकार सुभाष केशवराव देसाई यांच्याशी संवाद साधला. जयंत देसाई, कोल्हापूर.